काय आहे, सध्या मी पिक्चर करत नाही आहे, कारण काय झालेलं आहे, मला कोणी लिहूनच देत नाही आहे, रायटरच नाही आहे कोणी. आता मी केलं, मी पूर्वीचे तर कॉमेडी नाही करू शकत. आता कॉमेडियन म्हणून पहिल्यांदा पहिल्यांदा मला ओळखतात, त्यांच्या नजरसमोर मी कॉमेडियन म्हणून आहे. मी बाकीचे पण रोल करू शकतो हे त्यांना माहीत नाही अजून, किंवा मी करतो का नाही याच्याबद्दल त्यांची खात्री नाही आहे. त्यामुळे कोणीही मला त्याबद्दल विचारतच नाही. कॉमेडियन म्हणून ते विचार करतात. आता माझ्या एजची आणि माझ्या स्टाईलची कॉमेडी लिहिणार आहे कोण?
पण याची अजूनही खंत वाटते की?
खंतच आहे, मोठी खंत आहे की लिहिणारा कोणी नाही आहे. कॉमेडी होत का नाही आहे, कॉमेडी करत का नाहीत, कारण कोणी लिहितच नाही आहे. आणि जे लिहितात आणि जे करतात त्याला कॉमेडी म्हणायचं म्हणजे आपण स्वतःला फसवण्यासारखं आहे, नाही का? तर ते त्यामुळे मी काय करत नाही. मी स्क्रिप्ट येतात माझ्याकडे, मी वाचतो आणि ते बाजूला ठेवून देतो. त्यांना नाही म्हणू शकत, बाबा नाही जमणार, कारण मला करावं असं वाटत नाही. मला जर करावं असं वाटेल, मला त्यात काहीतरी करावं असं वाटेल तरच मी ते करणार. कुठल्याही माणसाला जर स्वतः वाटलं ते करावं असं काहीतरी, आपण याच्यात काहीतरी वेगळं करू शकू. बाकी मला सांगणारे वेगळे असतील बरेच, सांगत नाही कुणी म्हणा, पण असतील वेगळे, पण त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः काय करू शकाल हे पहिल्यांदा तुम्ही स्वतः ठरवलं पाहिजे. आणि जे मला ठरवता येत नाही ज्या स्क्रिप्टमध्ये, तिकडे मी काम नाही करत कधी. त्यामुळे मी सध्या स्वस्थ आहे. बघू, कोणी जर चांगली स्क्रिप्ट आणून दिली तर मी करेन. पण काय, त्यांनी नुसती कॉमेडी म्हणून जर द्यायचं मला ठरवलं तर त्यांना ते शक्य होणार नाही, कारण तशी माझ्या एजची कॉमेडी लिहू शकणार नाही, कारण माझ्या एजची कॉमेडी लिहिणं शक्य नाही आहे तसं, कारण माझ्या एजला कॉमेडी होऊ शकत नाही असा बहुतेक त्यांचा समज असावा. कारण मला आता रोल कुठले मिळणार ना, मला हिरोचे रोल नाही मिळणार, मला हिरोच्या मित्राचे रोल नाही मिळणार, मला आणि कोणाचे रोल नाही मिळणार, मला मिळणार ते बापाचे रोल. आणि कुठला बाप कॉमेडी असतो? एक जमाना होता की त्यात बाप कॉमेडी दाखवायचे, आता कुणी नाही दाखवत. त्या मुळात असं आहे की लिहिणारे कुणी नाही आहेत, त्यामुळे काही होऊ शकत नाही. माझ्या बाबतीत हे बाकीचे चित्रपट लिहितात, बाकीचे कॅरेक्टर लिहितात, यशस्वी होतात अथवा नाही होतात, हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण माझ्या बाबतीत तरी हे आहे, म्हणून मी काही सध्या करत नाही. त्यापेक्षा मी नाटक केलेलं मला परवडतं. आणि मी ते नाटक करतोय. माझं एक नाटक चालू आहे, 375 प्रयोग झाले आता त्याचे. स्टेजमध्ये काय, स्टेज ही गोष्ट तुम्हाला फारच काय देऊन जाते. सिनेमामध्ये एकदा तुमच्या कॅमेऱ्यामध्ये बंद झाले की तुम्ही बंद झालात, परत तुम्ही किती म्हटलं तरी ते बदलू शकत नाही. पण तुम्हाला स्टेजवर तुम्हाला इम्प्रोवाईज करायला चान्स मिळतो, तुम्ही तुम्हाला डेव्हलप करू शकता.